नमस्कार.
नमस्कार, पुन्हा एकदा श्रीजी रेसिपी चॅनलवरती आपले स्वागत. आता उन्हाळा चालू झालेला आहे, आंब्याचा सीझन देखील चालू झालेला आहे. तर आज आपण बघणार आहोत मस्त थंडगार मँगोकुल्फी. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. आता आपण बघूया मँगो कुल्फीसाठी लागणारी सामग्री. हा मँगो कुल्फीचा स्टँड, आईस्क्रीम स्टिक, नंतर मीठ, ही आपण घरगुती साय त्यात आपण केसर टाकून घेतलेला आहे. नंतर आंब्याचा गर, मिल्क पावडर, वेलदोडे जायफळ पूड, मँगो इसेन्स, हे पण आपण आंबे बारीक चिरून घेतलेले आहेत, पिठी साखर आणि हा फॉईल पेपर.
चला आपण आता मँगोकुल्फी बनवायला सुरुवात करूया. आता हा आंब्याचा गर घेतलाय आपण, तो मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता त्यात आपण ही मिल्क हे टाकणार आहे, साय टाकणार आहे.
आपण साय किंवा मार्केटमध्ये फ्रेश क्रीम भेटते ती पण यूज करू शकतो.
आपण आता याच्यामध्ये क्रीम टाकलेली आहे. आता ही मिल्क पावडर टाकणार आहे. 2 मोठे मोठे चमचे आपण मिल्क पावडर घेतली आहे. आता ही पिठी साखर आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी 2 चमचे टाकते. 1 चमचा वेलची पूड, वेलची जायफळ पूड आणि थोडं इसेन्स. आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. त्यात आपण थोडं मीठ पण टाकणार आहे. कोणत्या पण आईस्क्रीममध्ये थोडंसं मीठ टाकलं की छान चव येते. आता आपण हे पूर्ण बारीक करून घेणार आहोत. मला थोडं हे घट्ट वाटतंय तर आपण यात थोडं दूध पण टाकू शकतो. थोडंच टाकायचं, जास्त नाही. आता परत आपण मिक्सरला बारीक करून घेऊ, थोडंसं फिरून घेऊ. अशा प्रकारे आपण आता हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण या कोनमध्ये भरणार आहोत.
आता आपण या आईस्क्रीम कोनमध्ये टाकून घेणार आहोत कुल्फी.
अशा प्रकारे सगळे कोन आपण हे भरून घेणार आहोत. पूर्ण फुल नाही भरायचे, थोडे अर्धेच भरायचे.
आपण आता हे मँगोचे थोडे थोडे टाकणार आहे. आणि आता असं पूर्ण पॅक करून घेणार आहे आणि रबर लावून पॅक करणार आहे. आता याला आपण असे थोडे काप करून घेणार आहे आणि त्यामध्ये ही काडी टाकणार. अशा प्रकारे आपण आता हे सर्व करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण mangokulfi ही कोनमध्ये भरून तयार केलेली आहे. तर आता आपण ती कुल्फी 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये ठेवूया. आता आपण ही कुल्फी 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये ठेवूया.
अशा प्रकारे आपली mangokulfi तयार झालेली. आता आपण ती काढून घेऊया. आपण एखादा मिनिट आपण ती पाण्यामध्ये बुडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली कुल्फी तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त थंडगार mangokulfi ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि ॲमेझॉन लिंक्स खाली चेकआउट करायला विसरू नका.